शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. राहुरी तालुक्यातील वांबोरी गावात आज पहाटेच्या सुमारास पाच ते सहा अज्ञात दरोडेखोरांनी तीन ठिकाणी दरोडा टाकत अक्षरशः धुमाकूळ घातला. या घटनेत दरोडेखोरांनी लाखो रुपयांची रोकड आणि सोन्याचे दागिने घेऊन पोबारा केला. घटनेची माहिती समजताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. एकोणावीस जूनच्या मध्यरात्री एकच्या सुमारास दरोडेखोरांनी सुभाषनगर येथील शिवाजी बाबूराव खरमाळे यांच्या घराला लक्ष्य केलं. चार ते पाच दरोडेखोर खरमाळे यांच्या घरात घुसले आणि त्यांनी धारदार शस्त्रानं हल्ला करत कुटुंबियांना मारहाण केली. या हल्ल्यात खरमाळे कुटुंबाला मारहाण करून दरोडेखोरांनी घरातून अकरा हजार रुपये रोख रक्कम आणि चार तोळे सोन्याचे दागिने लंपास केलेत. खरमाळे यांच्या घरातील लूट केल्यानंतर दरोडेखोरांनी आपला मोर्चा सागर विलास कवाणे यांच्या घराकडे वळवला. कवाणे यांच्या दोन मजली इमारतीमध्ये कुटुंबीय खाली झोपलेलं असताना दरोडेखोरांनी वरच्या मजल्यावर प्रवेश केला आणि तेथून रोख रक्कम तसेच सोन्याचे दागिने असा लाखोंचा ऐवज घेऊन पळ काढला. त्यानंतर दरोडेखोरांनी अमोल ज्ञानदेव गडाख यांच्या बंद घरालाही लक्ष्य केलं. त्यांच्या घराचं कुलूप तोडून दरोडेखोरांनी आतमध्ये प्रवेश करत पन्नास हजार रुपयांची रोकड लंपास केली आहे.
रात्री एक पस्तीसच्या सुमारास आमच्या या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये रात्री चोर येताना दिसले, म्हणजे जाताना दिसले आम्हाला आणि त्यांनी हा कॅमेरा वरती करून ते इकडे पुढे निघून गेले.
माझं नाव सागर विलास कवाणे, मी सुभाषनगर वांबोरी येथे राहतो. काल रात्री दोन अडीचच्या दरम्यान घरात चोरी झाली. पाच सहा जण माणसं आले होते. त्यांनी घरातले मौल्यवान वस्तू दहा वीस हजारपर्यंत कॅश त्यांनी इथून घेऊन गेलेत. सोन्याचे वस्तू बारकाल्या नाही का, ओम कानातले, अंगठी वगैरे त्यांनी असं दीड तोळ्यापर्यंतचा ऐवज त्यांनी इथून घेऊन पळाले.
डॉक्युमेंट वगैरे काही?
डॉक्युमेंट माझं पाकिट, त्यामध्ये आधार कार्ड, गाडीचं आर सी बुक आणि ते पण नेले. लायसन, माझं ड्रायव्हिंग लायसन, माझं अख्खं पाकिटच घेऊन गेले. आमचं दोन मजली घर असून आम्ही आमची आई बाहेरगावी देवाला गेले म्हणून आम्ही सगळे खाली झोपलेलो होतो. त्यांनी दुसऱ्या मजल्यावर जाऊन कपाट वगैरे उचकून त्यातलं मौल्यवान वस्तू आणि पैसे लंपास केले.
हे आम्हाला सकाळी सहा वाजता माहिती झालं. मग आम्ही पोलिसांना फोन करून बोलावून घेतले आणि या घटनेची माहिती दिली.
पोलीस आले.
पोलीस पोलीस आल्यानंतर त्यांनी इथे पाहणी करून पुढला तपास त्यांचा चालू आहे.
या घटनेमुळे वांबोरी गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून दरोड्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, उपनिरीक्षक समाधान पडोळ, हवालदार वाल्मिक पारधी, सूरज गायकवाड, राहुल यादव, रवींद्र कांबळे यांनी तातडीनं घटनास्थळी भेट देऊन तपासाला सुरुवात केली आहे. दरोडेखोरांना लवकरच जेरबंद केलं जाईल असं आश्वासन पोलिसांनी दिलंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्ष स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.